नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो पुण्यभूमी जिच्याच कामी, पडो देह माझा सदा ती नमिमी, पडो देह माझा सदा ती नमिमी. मी सौ मानसी महेश ठाकरे, मुक्काम किरवली, तालुका वाडा, जिल्हा Palghar येथील रहिवासी आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे भारताचे प्रजासत्ताक, भ्रम आणि वास्तव. कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, कधी गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य इतके मोठे आहे की ते शब्दात सांगता येणार नाही. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अड्या अडचणी, त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या गेल्या, याबद्दल आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्तान, इंडिया ही नावे फक्त तोंडावर जरी आली ना तरी असं रक्त सळसळायला लागतं. आपली मान अभिमानाने उंच होते. जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो ना, तेव्हा देशातील प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखं समृद्ध शेतीप्रधान व कृषीप्रधान देश दुसरा कोणता त्या काळी नव्हता हो. आणि म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकताना खूपच त्रास झाला असावा. 1857 ला चालू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झाला. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक झाला.
किती छान ना. पण तुम्हाला माहितीये, जरी आपला भारत देश स्वतंत्र झाला असला तरी तो कुणापासून स्वतंत्र झाला? आपला भारत देश स्वतंत्र झाला तो या भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालूच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लाल बहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू यासारख्या अनेक नेत्यांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले आपल्या या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. पण खंत मात्र याची वाटते की आजही अजूनही ते कार्य पूर्णत्वास गेलेले नाही. आजही ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत, ते सुराज्य दिसत नाही. नाही, पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूपच महत्वाचा होता. पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरूनच गेलोय आपण. या सूर्याला, या भारताच्या सूर्याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लागलंय. पूर्वी पैका रुपया हे माहिती होतं, पण आता काळा पैसा माहिती आहे. किती बदल झालाय, किती बदल झालाय. पण नाही, पण एक गोष्ट तर आहे की भारत स्वतंत्र झालाय. आपल्या हातात आहे सत्ता, आपल्या हातात आहे, भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? 52 सेकंद फक्त राष्ट्रगीत म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त राष्ट्रप्रेमी होत नाही ना. फक्त 26 जानेवारी 15 ऑगस्टला वंदे मातरम म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होतं? राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्र उभारणीच्या भावनेने, राष्ट्रभक्त होतं ते बंधुत्वाच्या भावनेने, राष्ट्रभक्त बनता येतं ते देशाच्या प्रगतीसाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने, राष्ट्रभक्त बनता येतं ते कर्तव्यनिष्ठतेने, राष्ट्रभक्त बनता येतं ते इमानदारीने. जरा स्वतःला प्रश्न विचारा, आपल्यामध्ये हे गुण आहेत? आपण हे सगळं केलंय? आणि जर नसेल तर आपण देशभक्त आहोत का? जे जे ते देशभक्त आहेत जे सरहद्दीवर लढतात, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशाचे रक्षण करतात. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ राहतात. एक ते देशभक्त आहेत जे भारत गुलामगिरी, गुन्हेगारी, अहो गुलामगिरीच काय पण कोणत्याही गुन्ह्याचं जाळं वाढू नये यासाठी दिवस रात्र प्रयत्न करतात. आणि हो, आपल्या सर्वांसमोर उपस्थित आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्यरत असणारे आपले शिक्षक हे देशभक्त आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, यात आपला उल्लेख का बरं होत नाही? एकदा आपल्या व्यक्तित्वावरून एक नजर टाकायला काय हरकत आहे? नाही, देशाचा देशभक्त म्हणून आपण स्टेटस लावतच असतो ना, मग जरा मनातही देशभक्ती फुलवा, मनातही देशभक्ती रुजवा. कारण ज्या दिवशी देशाची युवा पिढी सुसज्ज होईल, सुज्ञ होईल, त्या दिवशीच खऱ्या अर्थाने आपला भारत देश प्रजासत्ताक होईल, त्या दिवशीच खऱ्या अर्थाने आपला भारत देश प्रजासत्ताक होईल.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.